अहिल्यानगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपतीच्या चरणी विनम्र अभिवादन करून सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूभाई तालीम ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. उत्तमोत्तम आणि भव्य देखाव्यांची परंपरा असलेलं नगरमधील एकमेव मंडळ सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूभाई तालीम ट्रस्ट. मंडळानं यावर्षी सादर केलाय एक ऐतिहासिक जिवंत देखावा, प्रतापगडाचा.
तेच घोड तळ वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ?
आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोघल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा खोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धान्य सांगावा.
तथास्तु.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला,
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ.
शिवाजी शिवाजी जिसे कहते हैं, क्या ये वही है?
जी हाँ, यही है हमारे शेर शिवाजी राजे.
अफजल खान अफजल खान म्हणतात तो हाच काय?
हम्म, सांभाळून, सेनापती आहेत ते.
पंत, धनी बोलत असताना चाकराने मध्ये तोंड घालू नये एवढी साधी शिकवणही तुम्हास कोणी दिली नाही काय?
आणि हा सेनापती असेल तर आम्ही राजे आहोत.
हे शिवा, इतनी बड़ाई क्यों करता है? तुम्हारे बाप दादा दौलताबाद में खेती करते थे, खेती छोड़कर राजा कहां से बन गए? किसान हो, किसान की तरह रहो, नहीं तो कुत्ते की मौत मारे जाओगे.
आचार्याचा सेनापती झाला पण कुत्र्याशी मैत्री काही जात नाही.
तुम हमारे दोस्त शाहजी राजा के फर्जंद हो. अपना गैर वाका बर्ताव छोड़ दो. हम तुम्हारी तमाम गलतियां मुआफ कर देंगे. गुनाह कबूल कर लो, फिर तुम्हें हमसे डरने की कोई जरूरत नहीं.
तुला तुला का भ्यावं? भ्यायचंच असेल तर आई भवानीला, शंभू महादेवाला आणि श्री रघुनाथाला भ्यावं. तुझ्यासारख्या राक्षसाला का भ्यावं?
देखो शिवा, हमसे हाथ मिलाओगे तो हम तुम्हें वीजापुर ले जाएंगे. आपके बारे में अपने बादशाह से बात करके आपको तल कोकण का राजा बना देंगे. डरिए मत, चले आइए. आप तो हमारे भतीजे की तरह हैं, हमारे गले मिलिए.
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहरी, जिरहा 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 जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
छत्रपती शिवाजी महाराज की. नक्याचा मारा करून कोतळा काढला, आर फाडला शिवबान अफजल खानाला फाडला, फाडला.
माजी नगराध्यक्ष.